नमस्कार, माझे नाव आहे चौरे वृषाली अभिमान. माझ्या शाळेचे नाव आहे साने गुरुजी निवासी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, केज. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे प्लॅस्टिकपासून वीट निर्मिती करणे. आपणा सर्वांना माहीत आहे की सध्या या औद्योगिकरणाच्या युगात प्लॅस्टिक हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक भाग भाग बनलेला आहे. आज खऱ्या अर्थाने जर विचार केला तर आपल्याला असे पाहायला मिळते की प्लॅस्टिक ही अशी वस्तू आहे जी कसल्याही प्रकारे कुजत नाही. प्लॅस्टिकमुळे आज खूप मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचं प्रदूषण होत आहे. हे पर्यावरणाचं प्रदूषण होणं कुठेतरी थांबायला हवे. जर पर्यावरणाचं प्रदूषण थांबले नाही तर मानवी आरोग्याला किंवा प्राण्याच्या आरोग्याला खूप मोठ्या प्रकारची हानी होऊ शकते. मला असे वाटते की जर प्लॅस्टिकमुळे माणसाची, प्राण्याची किंवा पर्यावरणाची हानी थांबवायची असेल तर प्लॅस्टिकची विल्हेवाट लावणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आपण प्लॅस्टिकपासून आप असे काहीतरी केले पाहिजे की ज्यामुळे पर्यावरणाचं प्रदूषण होणार नाही आणि त्याचा काहीतरी उपयोग आपल्यालाही होईल. म्हणून मी प्लॅस्टिकपासून वीट निर्मिती हा प्रयोग निवडला आहे. माझ्या प्रयोगाचा उद्देश असा आहे की सध्या विटांच्या निर्मितीसाठी जी नैसर्गिक तयार होणारी माती वापरली जाते, या नैसर्गिक तयार होणाऱ्या मातीचा वापर कमी करणे व सामान्य व्यक्तीला सहज परवडेल अशा विटांची निर्मिती करणे, जमीन व पाण्याचा ऱ्हास तसेच प्रदूषणाचा धोका टाळण्यासाठी प्लॅस्टिकची निर्मिती कमी करणे व प्लॅस्टिकचा पुनर्वापर करणे, मातीच्या विटांची आणि प्लॅस्टिकच्या विटांच्या ताकदीची तुलना करणे. प्लॅस्टिक ही अतिशय सामान्य सामग्री आहे जी जगातील प्रत्येकजण खूप मोठ्या प्रमाणात वापरत आहे. कॉम्पॅक्ट आणि वजनाने हलके असल्यामुळे प्लॅस्टिक ही पुन्हा वापरता येण्याजोगी महत्त्वाची भूमिका बजावते. कव्हर, बाटल्या आणि फूड पॅकेजेस, इतर सामान्य प्लॅस्टिकच्या वस्तू. प्लॅस्टिकची सर्वात मोठी समस्या म्हणजे प्लॅस्टिकचे विघटन होय. प्लॅस्टिक हे पॉलिमर रसायनाने बनलेले असते तर ते नॉन बायोडिग्रेडेबल असतात. माझ्या प्रयोगासाठी लागणारे साहित्य वाळू आणि प्लॅस्टिक. प्लॅस्टिक हे सिंथेटिक किंवा अर्धसिंथेटिक पदार्थाचे बनलेले असते, तर ज्यामध्ये पॉलिमर प्राथमिक रासायनिक घटक असतो. प्लॅस्टिक मुख्यतः प्लॅस्टिकच्या एक वेळ वापरल्या जाणाऱ्या बाटल्या आणि इतर तत्सम पदार्थापासून तयार होते, जे आपल्या पर्यावरणाला अडथळा आणतात आणि मानवी ग्रहावरील मानवी किंवा वन्यजीवांच्या अधिवासावर लक्षणीय परिणाम करतात. साहित्य आहे प्लॅस्टिक आणि वाळू. प्लॅस्टिक हे सिंथेटिक किंवा अर्धसिंथेटिक पदार्थाचे बनलेले असते, ज्यामध्ये पॉलिमर प्राथमिक रासायनिक घटक असतो. प्लॅस्टिक मुख्यतः प्लॅस्टिकच्या एक वेळ वापरल्या जाणाऱ्या बाटल्या आणि इतर तत्सम पदार्थापासून बनलेले असते, जे मानवी ग्रहावरील मानवी आणि वन्यजीवांच्या अधिवासावर लक्षणीय परिणाम करतात. ज्यांच्या कमीत कमी घनतेमुळे प्लॅस्टिक कचरा जेव्हा सूर्यकिरणाच्या संपर्कात जातो तेव्हा ते मिथेन आणि इथिलीन नावाने ओळखले जाणारे दोन विशेषतः धोकादायक हरितगृह वायू सोडतात. सर्वसाधारणपणे आपल्या पृथ्वीवर सात प्रकारचे प्लॅस्टिक आहे. उच्च घनता पॉलिथिलीन, कमी घनता पॉलिथिलीन व इतर सर्व उर्वरित प्लॅस्टिक्स.
माझ्या प्रयोगाची कृती. सर्वप्रथम आम्ही शाळेच्या परिसरातील प्लॅस्टिक गोळा केले. गोळा केलेल्या प्लॅस्टिकचे वजन करून घेतले व त्या प्लॅस्टिकचे छोटे छोटे तुकडे करून ते वितळण्यासाठी ठेवले. नंतर आम्ही प्लॅस्टिक वितळलेले प्लॅस्टिक आणि वाळूचे मिश्रण केले. त्यानंतर वाळू व प्लॅस्टिक वितळल्यानंतर ते आम्ही एका विटाच्या साच्यामध्ये ओ ओतून घेतले व ते थंड होण्यासाठी आम्ही कमीत कमी एक दिवस तसेच ठेवले व त्यानंतर एक दिवसानंतर आम्ही थंड झाल्यावर ते ती वीट बाहेर काढली व अशा प्रकारे आमची वीट तयार झाली. माझ्या प्रयोगाचे फायदे: प्लॅस्टिक कचरा कमी होतो, पर्यावरणाचं प्रदूषण कमी होतं व मातीसारख्या नैसर्गिक संसाधनाचा बचाव होतो व क कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन होते. धन्यवाद.